परवा अनगोळे येथे झालेल्या कार्यक्रमात सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज शिवेंद्र राजेंनी त्या ठिकाणी येऊन भाषण केलं. ते बोलले की कर्नाटकात लवकरच भगवा फडकेल. माफ करा महाराज, पण तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतोय. कर्नाटकमध्ये सरकार काँग्रेसचं असो किंवा भाजपचं, इथं भगवा नाही तर लाल पिवळा फडकतोय. कर्नाटकाचा विषय बाजूला राहू द्या, सध्याला बेळगावच्या महापालिकेमध्ये भाजपची सत्ता आहे आणि तिथं त्या आमदारांचं एक हाती वर्चस्व त्या नगरसेवकांवर आहे. आणि तिथं जो भगवा ठरावानिशी अधिकृतपणे लावलेला होता तो काढून मराठी माणसाच्या छाताडावर तिथं लाल पिवळा फडकण्यात आलाय. सध्याला कर्नाटकाचा विषय बाजूला ठेवून त्या महापालिकेवर जरी भगवा फडकवला तरी या बेळगावातले भगवाप्रेमी आणि शिवभक्त तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. बघा महाराज, यांना सांगून तेवढं करायला जमते काय. आणि आज कोणतरी परत बेरोजगार संघटना त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन छातीबडव करत होते. छत्रपती शिवेंद्रराजेंनी येऊन तिथे जय महाराष्ट्र म्हटल्यामुळे त्यांना पोटशूळ उठला आणि ते म्हणत होते की बेळगावात येऊन जय महाराष्ट्र म्हणणारे ते कोण, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आहेत. आणि बेळगावात जय महाराष्ट्र नाही म्हणणार तर कुठं म्हणणार? आमचा दिवसा आमच्या दिवसाची सुरुवात जय महाराष्ट्र आणि दिवसाचा शेवट जय महाराष्ट्रापासून होतोय. त्यामुळं त्या सगळ्या बेरोजगार संघटना आणि त्या छाती बडवणाऱ्या आजीबाईंना माझा स्वाभिमानी जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.